मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंतरवली सराटीमध्ये अतिशय कठोरातील कठोर आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. या घडीची लाईव्ह दृश्य आपण थेट आंतरवली सराटीतून पाहत आहोत. गरजवंत मराठ्यांचा लढा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलाय आणि आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा हा सहावा दिवस आहे आणि या सहाव्या दिवशी अतिशय कठोरातील कठोर अशा प्रकारचं आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आपण Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून या ठिकाणी लाईव्ह पाहत आहात. मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक कमेंट्स लिहायला विसरू विसरू नका. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा नागरिक उपस्थित आहेत.
नाही, नाही, तिकडून घेत घेत येऊ लागले ते दाखवत दाखवत तुम्ही आपल्याला दाखवता.
त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज सकाळपासूनच महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, आज दिवसभरामध्ये लाखो लोक आंतरवली सराटीमध्ये आलेलं या ठिकाणी बोललं जात आहे.
अरे इकडे या ना, चॅनल जवळ एक मुलाखत सुरू झाली. दादा, मी बाबासाहेब भुजंग, मी भोकरदन तालुक्यामधून आलेलो आहोत. मी परवा दिवशी देखील या ठिकाणी होतो. दादाची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे, कारण दादा सध्या खूप यातना कष्ट भोगत आहेत. हा मराठ्यांचा योद्धा गरजवंत मराठ्यांचा लढा लढत असताना तो हा जो योद्धा आहे हा अख्ख्या मंत्रिमंडळासोबत लढतोय, झगडतोय केवळ या मराठा बांधवांसाठी. स्वतःचं कुटुंब हा सगळा अखंड मराठा समाज मानणारा हा मनोजदादा जरांगे हा कुठल्याच गोष्टीला घाबरणारा नाहीये, कुठल्याच गोष्टीला भीक घालणारा नाहीये. दादांचे म्हणणे जर या सरकारने ऐकले नाही तर दादाच्या सांगण्यानुसार येणाऱ्या पुढच्या काळामध्ये दादा जे सांगतील तेच धोरण आणि दादा जे बांधतील तेच तोरण असा मानणारा हा मराठा समाज.
आज आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. दादांची प्रकृती आता कशी आहे?
नाही दादा, दादांची तब्येत खूप गंभीर आहे. या ठिकाणी येणारा प्रत्येक हा मराठा सेवक या ठिकाणी येऊन हळहळ करतोय, तळतळ करतोय, कारण दादांच्या चेहऱ्याकडे बघितलं असता खरंच कुणालाही असं जाणवतं की आपण किती या ठिकाणी दुःखी आहोत.
हा ना, मला कळलं ते.
आपण दोन वेळचं जर जेवण जेवलो नाही तर आपण उभं राहू शकत नाही. पण माझ्या दादाने आता गेल्या 6 दिवसापासून सनी एक अन्नाचा कण देखील घेतलेला नाही. सर्वप्रथम मी या महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला चरणी अशी विनंती करेल की अरे तुळजाभवानी, माझ्या दादाला शक्ती दे आणि लवकरात लवकर हे संकट दूर होऊ दे.
आई तुळजाभवानी तर दादांच्या पाठीशी खंबीरपणे आहेच, पण महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज देखील दादांच्या पाठीशी आहे.
बरोबर.
सरकारला सद्बुद्धी प्राप्त होण्यासाठी आई तुळजाभवानीकडे काय मागणं करणार?
आई तुळजाभवानीकडे हेच मागितलं जातं नेहमी नेहमी. या ठिकाणी येणारा प्रत्येक बांधव, या ठिकाणी प्रत्येक मराठा हा वेळ दिवस निघलाय की दादांची ज्यावेळेस टीव्हीवरती, मोबाईलवरती आपल्या माध्यमातून ज्यावेळेस ती बातमी पाहतात, सगळ्यांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी निघाले असते आणि सगळ्यांची एकच हट्ट असतो की दादा दादा उपोषण बंद करा, हे सरकार तुम्ही असले तर त्यांच्या छाताडावर बसून आरक्षण मिळवलं जाईल, परंतु कदाचित जर का या लढ्यामध्ये आपल्याला जर दादाला गमावं लागलं तर याची खूप मोठं नुकसान या ठिकाणी या महाराष्ट्राला आणि या शासनाला पेलवणार राहणार नाही दादा.
काय भावना आहेत मराठा समाजाच्या?
मराठा समाजाची सरळ सरळ हीच भावना आहेत की या शासनाने जो आपल्याला हैदराबाद गॅजेट असेल, 17 संस्थांचं गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, यांचे दादांच्या सांगण्याप्रमाणे सगळे सोयरे असतील, या सांगण्याप्रमाणे दादांच्या दिलेल्या सूचनेप्रमाणे ड्राफ्ट जसा तो आपल्याला वाशीमध्ये दिला, वाशीमधून त्यांनी आपल्याला जर परतवलं, एक अपेक्षा दिलेली होती, एक विश्वास दाखवला होता शिंदे सरकारवर, दादांनी विश्वास ठेवला होता आणि शिंदे सरकारने, शिंदे साहेबांनी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती त्या शपथेचा एक मान ठेवून दादांनी त्या वाशीमधून सनी आपला मोर्चा पाठीमागे वळवला होता. पण संभाजीनगरपर्यंत येताच त्यांनी त्या जो ड्राफ्ट दिलेला होता त्याच्यात त्यांनी परत पुन्हा सांगितलं की आम्ही हरकती मागू, याच्यावरती सूचना मागू आणि नंतर काय ठरवू. तर अजून तेव्हापासून सनी आजपर्यंत या मराठा समाजाला, 6 कोटी मराठा समाजाला हे सरकार झुलवत आहेत आता. पण याचे परिणाम या सरकारला भोगावे लागेल. ज्या वेळेस हे सरकार पाय उतार होईल तेव्हाच त्यांना दादाची किंमत कळणार आहेत. जर सरकारला हा इशारा आहे, इशारा वजा धमकी आहेत.
सरकारने मराठ्यांचा विश्वासघात केलाय?
100% दादा विश्वासघात केला. या शिंदे सरकारवरती दादा कुणाचं ऐकायला तयार नव्हते, पण छत्रपती शिवरायाची शपथ घेणारे मुख्यमंत्री एकनाथजीराव शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून दादांनी वाशीमधून सनी आपली फौज पाठीमागे हटवली होती, परंतु विश्वासघात झाला, मराठ्यांचा विश्वासघात झाला. छत्रपती शिवरायांच्या काळात देखील मराठ्यांचा विश्वासघात होत होता, तसाच विश्वासघात यावेळेस या सरकारने केलेला आहे. या सरकारला जाब शिकवल्याशिवाय ही मराठा समाज शांत बसणार नाही. नुसतं मराठा समाजच नव्हे तर या मराठा समाजासोबत असणारा 18 पगड जातीतील समाज देखील हा दादांच्या पाठीमागे आहे. मुस्लिम असेल, धनगर असेल, ओबीसी मध्ये आणि हे दलित असतील, हे सर्व समाज हे दादांच्या पाठीमागे आहेत. या दादांच्या त्यांना जास्त अंत पाहू नये, वेळेवर भानावर यावं, शुद्धी द्यावं. या गेंदाड्याच्या कातड्याच्या सरकारने लवकरात लवकर शुद्धीवर येऊन या दादांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या आणि या मराठा समाजाला वेठीस धरण्याचं काम करू नये अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला ही विनंती करतोय.
आता दादांच्या प्रकृतीला त्रास होत आहे, दादांना त्रास होतोय, पण जर समाजाला न्याय मिळाला नाही तर भविष्यात सरकारला ह्या गोष्टीचा त्रास होईल?
100% 100% त्रास होईल. आता सुद्धा दादाच्या फक्त आदेशाची वाट पाहत आहोत आम्ही सर्वजण, फक्त सर्व दादांच्या आदेशाची. दादांनी जर का आदेश दिला आणि जर का एकदा का आदेश दिला, दादाच्या तोंडून जर शब्द निघाला तर अखंड मराठा समाज या सरकारला पळती भुई थोडी होईल एवढ्या उत्कृष्ट या ठिकाणी एवढा जास्त प्रमाणामध्ये उद्रेक होईल की ते सरकारला पेलवणार नसणार आहेत. पण दादांचा एक सगळ्यांना एक शांततेचा आदेश आहे, शांततेचा संदेश आहे. कुणीही काहीही करू नका, आपल्या अंगावर अक्षरशः चिखल फेकला तरी शांत राहा, संयमी राहा.
कोणी फेकतंय का चिखल मराठ्यांच्या अंगावर सध्या?
आता हे हाके नावासारखे जे भाड्याने आणलेले जे 4-2 आहेत यांना सुपाऱ्या देऊन सनी यांना बोलवलं जात आहे. हा जो आहे याला का महाराष्ट्रामध्ये आंतरवालीच्या परिसरामध्ये जागा मिळालीत का? हा महाराष्ट्रामध्ये याला तिकडे तिकडून थोबाड घेऊन इकडे बोंबलत फिरतोय, इथे येऊन बसतोय, या आंतरवालीच्या वेशीवरती येऊन आंतरवालीच्या वेशीवर येऊन बसतोय. हा तिकडे त्याला जायला आहे ना तिची जागा, तिकडेच बसायचं ना, तिथेही त्याची दखल घेतली जाईल. पण त्याची जी मागणी आहे ती रास्त नाहीये दादा. त्याची मागणी जी आहे ती फक्त मराठ्यांना विरोध करण्याची आहे. त्याची मागणी जी आहे ही सरकार पुरस्कृत आहेत, म्हणून सनी त्याच्या पाठीमागे लोकांचा प्रतिसाद नाहीये.
कोण वाटतं, कोण आहे त्याच्या पाठीमागे, कोण असेल असं
त्याच्या पाठीमागे सरळ सरळ छगन भुजबळ आणि आपल्या या महाराष्ट्राचे जे सर्वांना सर्व सर्व स्वतःला मानणारे देवेंद्रजी फडणवीस, ज्या ह्या दोघांचे त्यांच्या मागे हात आहेत. कारण छत्रपती शिवरायांच्या काळात देखील असे अनाजी पंताच्या अवलादी तेव्हा देखील होत्या आणि आज देखील त्या अनाजी पंत हा फक्त एकमेव होतो जो मराठा समाजाला आरक्षण मिळू देत नाहीये. आज फक्त एकमेव खोडा टाकलेला आहे, नाही तर दादा काय नाही. दादांचं म्हणणं आहे 2004चा GR दुरुस्त करा आणि त्यात फक्त सगळे सोयरे हा आदेश घ्या आणि सर्वांना त्या याच्यामध्ये घ्या, OBC मध्ये घ्या, एवढी मूळ मागणी दादांची आहे. कारण आपण जर बघितलं तर 67च्या अगोदर जेव्हा 17 सप्टेंबर 1948च्या अगोदर आपण हैदराबाद संस्थांमध्ये असताना तेव्हा आपण ओबीसी होतो. मग आजच का असं काय झालं की आपलं ओबीसीत्व निघून गेलं? याचं कारण काय? कारण याचं कारण फक्त एकच आहे, यांना राजकीय पोळी भाजण्यासाठी या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं नाहीये.
आता काय काय मागण्यात मराठा समाजाच्या?
मराठा समाजाच्या सरळ सरळ मागण्या आहेत. हे हैदराबाद गॅजेट असेल, सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, हे तिन्ही गॅजेट लागू करावं आणि सदरील सगळे सोयऱ्याची जी अंमलबजावणी जो अध्यादेश या राज्य सरकारने मनोजदादाला दिला होता त्याची अंमलबजावणी करावी. महाराष्ट्रामधील ज्या युवकावरती जे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे पाठीमागे घ्यावे. मुलींना शिक्षण त्याचं जसं फ्री दिलं दादाच्या म्हणण्यानुसार तसं मुलांना देखील शिक्षण फ्री द्यावं. मराठा समाजाच्या ज्या इतर समाजाच्या जशा मागण्या पुरवल्या जाते, लाड पुरवले जाते, हट्ट पुरवले जाते, तसेच हट्ट हे मराठा समाजाचे देखील पुरवावे, हीच मागणी या माध्यमातून सरकारकडे होईल.
हे सरकार देईल असं म्हणजे देईल असं कुणालाही वाटत नाही. हे सरकार गेले वर्षभर ही फसवणूक करत आलेलं आहे. गेल्या 40 वर्षापासून या जे आंदोलनं झाली यालाही पाठीमागचे सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, हे निव्वळ आपली सत्ता कशी टिकून राहील या बाबतीतच प्रयत्न करत आहेत. आज यांच्यावरच सर्वांवर SIT लावून या जनतेचा आवाज कुठेतरी उघड करून यांची संपूर्ण या पुढाऱ्यांची SIT चौकशी लावली पाहिजे, तरच हा जनतेला न्याय मिळू शकेल. अन्यथा जनतेची पूर्ण फसवणूक चाललेली आहे अशी माझी या ज्येष्ठ नागरिकाची पुरेपूर खात्री झाली. मी आव्हान देतो सरकारला, जर आपली संपत्ती जाहीर केली, जर सर्व तरुण वर्ग असेल आणि या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी असेल, यांना मोठी चिंता वाटू लागलेली आहे. परमेश्वराने पांडुरंगाने त्यांना ताकद द्यावी. छत्रपतींचा आवाज त्यांच्यामध्ये जो शक्ती निर्माण झालेली आहे याला सर्वांनी बळ दिलं पाहिजे, हेच मी एक सर्वांना आवाहन करतो.